महाराष्ट्रातील सर्व कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी यावर्षी कापसाची लागवड केली होती तर त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी ठरणार आहे, कारण शेतकऱ्यांना कापूस वेचणीचे यंदा जे गणित आहे ते बिघडलेले आहेत आणि त्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांना मोठा फटका बसलेला आहे. तर संपूर्ण बातमी ते काय आहे ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेऊया. पण त्या अगोदर जर आपण या व्हिडिओवरती नवीन आला असाल तर सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळील शेतकऱ्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, जर आपण कापूस वेचण करत असाल तर प्रति किलो वीस रुपये आपल्याला मोजावे लागणार आहे. तर जरी शहरातील अशी स्थिती आपल्याला बघायला मिळत आहे, तर भरपूर ठिकाणी आपल्या गावामध्ये पण कापसाचे जे प्रति किलो आहे ते पंधरा ते वीस रुपयेपर्यंत दर घेत आहे. तर त्यामुळे आपल्याला मजूर खर्च हा पण वाढलेला असल्यामुळे तर आपल्याला जे उत्पादन निघते त्यामधून आपला खर्च पण निघत नाही. तर आधीच खरीपात अतिवृष्टीने खरीप पिकाचा फटका बसला आहे, तर त्यात कापूस उत्पादन मोठे घट झाले आहेत. त्यातूनच हाती आलेला कापूस शेतकऱ्याकडून वेचणी केली जात आहे. तर मात्र वीस रुपये किलो दर देऊनही मजूर मिळत नसल्याने शेतकऱ्याचे गणित बिघडले आहेत. झरी परिसरातील आणि भरपूर ठिकाणी छत्रपती संभाजीनगर परिसरामध्ये शेतकऱ्यांनी कापूस लागवड केली होती आणि वेळेवर पाऊस पडल्याने खरीप पिकाची स्थिती दमदानात होती. पण मात्र त्यानंतर अतिवृष्टीमुळे पिके मातीमोल झाली आणि सुरुवातीलाच आठ हजार रुपये प्रति किलो कापूस वेचणी दर होते, तर ते आता वीस रुपयावर पोहोचले आहेत. तर मात्र तरी मजूर मिळत नसल्याने मेटाकुलीची परिस्थिती निर्माण झाली आहे आणि बाहेर गावाहून शेतकऱ्यांना कापूस वेचणीसाठी मजूर आणावे लागत आहे आणि पण त्यांची पण पंधरा ते वीस रुपये प्रति किलो एका किलोसाठी त्यांना मोजावे लागत आहे. तर दरामध्ये वाढ अजून पण होत नाही आणि बरेच शेतकरी कापूस अजून घरामध्ये ठेवत आहेत. तर काय आहे संपूर्ण बातमी ते आपण जाणून घेऊया. तर कापूस वेचणीसाठी मजुरांना वीस रुपये प्रति किलो द्यावे लागत आहे. तर बाजारात कापूस नेल्यावर सहा हजार पाचशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळत आहे. तर कापूस लागवडीवर उत्पादनापेक्षा इतर खर्च जास्त लागला असला तरी बळीराजा संकटात सापडलेला आहे. यावर्षी कापूस लागवडीत मोठा वाढ झाला आहे. लावलेला खर्चही निघत नसल्याने शेतकरी नाराजी व्यक्त करत आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही यावर्षी कापूस लागवड केला आणि तुमच्यासाठी मजूर किती रुपये एका किलोचे कापूस वेचणीसाठी घेत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवीन शेतीबद्दल बाजारभाव माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.